आजकाल तरुण तरुणींमध्ये सुद्धा कमी वयामध्ये गुडघे कसे काय दुखायला लागले?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की कमी वयामध्ये गुडघेदुखी चालू व्हायला लागली.
बरोबर.
म्हणजे पहिला जो पेशंट येत होता तो वयाच्या साठ, सत्तर किंवा कमीत कमी म्हटलं तर पंचावन्न ह्या वयोगटामध्ये. पण आता काय झालंय की तीस आणि पस्तीशी मध्येच आपल्याला गुडघेदुखीचे किंवा संधिविकाराचे पेशंट ते दिसून येतात.
हं, हं.
याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं कारण जे होतं ते आपलं सांधेदुखीकडे होणारं रीतसर असं दुर्लक्ष.
ओके.
आणि कोणतेही सांधेदुखी होण्यासाठी तीनच कारणं खूप महत्वाची असतात. एक म्हणजे त्यांचा आहार असतो, एक म्हणजे त्यांचा विहार असतो आणि कोणत्याही आजारांचा दुष्परिणाम म्हणून आपल्याला सांधेदुखी बळावते.
हं.
मग आहारामध्ये आपलं काही चुकतंय का, विहारामध्ये चुकतंय का, किंवा कोणत्या तरी अशा रोगांचा प्रादुर्भाव म्हणून मला सांधेदुखी झालेली आहे का, हे पाहणं महत्वाचं असतं.
ओके. हं, हं.
मग त्याच्यामध्ये काय चुकतंय माझं हे पाहिलं तर पुढे येऊ घातलेली सांधेदुखी म्हणजे तीस पस्तीस या वयोगटामधली होणार नाही.